नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Maharashtra Wrutt Parv News. विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विषय असा नवा आहे. काल जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये पंतप्रधानांचा दौरा होता. पंतप्रधान मोदींनी चिनाब या नदीवर बांधण्यात आला जगातला सर्वात उंच पूल, जो चिनाब रिव्हर पूल म्हणून ओळखला जातो, त्याचं उद्घाटन केलेलं आहे. मित्रांनो, हा पूल बांधण्यामागचं कारण आणि त्यामुळं जम्मू काश्मीरला होणारा फायदा हे दोन्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तसं जम्मू रिजन वेगळं आहे आणि काश्मीर रिजन वेगळं आहे. त्याला आपण काश्मीर खोरं म्हणतो आणि जम्मू हा एक त्याचा भाग आहे. हे दोन भाग म्हणून जम्मू काश्मीर हे राज्य बनले आहे. म्हणजे जम्मू काश्मीर राज्यातल्या रियासी या जिल्ह्यात ही चिनाब नदी वाहते आहे आणि या चिनाब नदीच्या उंच भागात दोन डोंगरामध्ये हा पूल जोडला गेलेला आहे. या पुलाची उंची चिनाब नदीच्या जो प्रवाह आहे तिथपासून ते आकाशातली 359 मीटर एवढी आहे. आणि हा जो पूल बांधला गेलेला आहे त्याची लांबी 1.31 किलोमीटर एवढी आहे. जवळपास 20-22 वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे. तसं इतिहास पाहिला तर असं म्हणतात की 100 वर्ष लागले हे पूल बांधकाम करायला. अनेक वेळा योजना तयार केल्या गेल्या, त्यासाठी पैसा दिला गेला, पण ही योजना प्रत्यक्षात आलेली नाही आहे. पण अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये या पुलाचं महत्त्व कळलं आणि त्यांनी हा पूल बांधण्यासाठी परवानगी दिली किंवा मंजुरी दिली. मधल्या काळात बरंच काळ राजकीय उलथापालथ झाल्यामुळं हा पूलचं बांधकाम योग्य रीतीने किंवा तेवढ्या गतीने झालेलं नाही आहे. आता मागच्या 10 वर्षामध्ये या पुलाच्या बांधकामाला गती आली. हा पूल आता तयार होऊन वापरण्यात येणार आहे. या पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे इथून रेल्वे जाणार आहे आणि प्रति तास 100 किलोमीटर या वेगाने ही रेल्वे इथून जाणार आहे. भारताचा सर्वात महत्त्वाचा आणि एक ड्रीम प्रोजेक्ट जो म्हणतो आपण ते म्हणजे उधमपूर, श्रीनगर आणि बारामुल्ला ह्या तीन शहरांना जोडण्याचं काम हे रेल्वे आणि रस्त्याने जोडण्याचं काम सुरू आहे.
जवळपास 272 किलोमीटरचा हा पट्टा वेगवेगळ्या मार्गाने जोडला जाणार आहे आणि यासाठी 45,000 करोड रुपये जवळपास खर्च होणार आहे. या चिनाब नदीचा हे जो भाग आहे, बारामाही रस्ते काश्मीरमध्ये खूप कमी आहेत, कारण डोंगर रांगा भरपूर असल्यामुळं बर्फ पडतो आणि बर्फ पडले की अनेक रस्ते हे बंद होतात किंवा त्या ठिकाणी जाता येत नाही. आता हे बोगदे, हे पूल तयार केल्यानंतर बारामाही प्रवास करणं किंवा संपर्क करणं सोपं होणार आहे. ह्या 272 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये 943 पूल बांधण्यात येणार आहेत आणि 36 मोठे बोगदे यामध्ये असणार आहेत. त्यामध्ये सर्वात T50 T50 हा नावाचा जो बोगदा आहे तो सर्वात मोठा बोगदा म्हणून ओळखला जाणार आहे. भारतातला सर्वात मोठा बोगदा तो असणार आहे. त्याची लांबी 12.77 किलोमीटर एवढी असणार आहे. हा जर बोगदा तयार झाला तर 12 महिने जम्मू आणि काश्मीर भागामध्ये सगळ्यांना जाता येईल किंवा संपर्क ठेवता येईल. लष्करी रणनीतिक दृष्टिकोनातून सुद्धा बारामुल्ला, उधमपूर हे भाग खूप महत्त्वाचे आहे. आणि श्रीनगर तर राजधानीच आहे, त्यामुळं या तिन्ही शहरांना जोडण्यासाठी हे प्रयत्न सुरू आहे. जम्मू काश्मीर हा नुसता देशाचा एक भाग नाही आहे, तर ते आपलं नंदनवनसुद्धा आहे. म्हणजे पर्यटनासाठी सर्वात जास्त पसंतीचं ठिकाण हे जम्मू काश्मीर पूर्वी होतं आणि आता पुढे भविष्यामध्ये होईल. त्यामुळं हा जो चिनाब नदीवर बांधला गेलेला पूल आहे तो रणनीतिक दृष्टिकोनातून आणि व्यापारी दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे 100 वर्षानंतर हा पूल प्रत्यक्षामध्ये आलेला आहे. या पुलाचं ज्यावेळेस योजना आखली गेली आणि काम सुरू झालं, त्या पूल बांधकाम कामासाठी 3 वेगवेगळ्या कंपन्यांनी भागीदारी केलेली आहे. यामध्ये ऑफकॉन्स अँड इन्फ्रास्ट्रक्चर भारताची कंपनी, VSL India ही एक भारताची कंपनी, दक्षिण कोरियाची अल्ट्रा कन्स्ट्रक्शन ही एक कंपनी आहे. या 3 कंपन्यांनी मिळून हा पूल बांधकाम केलेलं आहे. तर या पुलाचं डिझायनिंग जे आहे ती कॅनडातली WSP नावाची कंपनी, तिने या पुलाचं डिझायनिंग केलेलं आहे. ह्या पुलासाठी 28,660 मॅट्रिक टन एवढं लोखंड वापरलं गेलेलं आहे. आणि विशेष तज्ज्ञांनी असं सांगितलं की किती मोठा भूकंप आला, किती मोठं वादळ आलं, किती मोठं वाराचा प्रवाह आला किंवा कोणी त्याच्यावर काही प्रयत्न केला तरी हा पूल पडणार नाही किंवा याचा नुकसान होणार नाही आहे. असा हा पूल देशासाठी एक मैलाचा प्रवासाचा दगड म्हणून ओळखला जाईल. जे जे स्वप्न साकारायचं आहे किंवा भारत सरकार साकारते सध्या, ते अद्भुत आहे. हा पूल बांधणं असं सोपं नाही आहे, कारण इतका उंच इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं खरंच अवघड काम या ठिकाणी होतं. या अशा या चिनाब नदीच्या पुलाचा हा थोडक्यात घेतलेला आढावा आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.